असं काही कारण आहे, तुम्ही माहेरी पण नाही गेल्या, तर त्यावर पण त्या ताई वडिलांची विमान होते का, तर त्याच्यामुळं तुमच्या तोंडात माझ्या वडिलांचं नाव शोभत नाही. वर्षा परते त्यांचे कमेंट आहे, अगं तू काय विमानात जन्मली आहे. गेल्यावर विराजचा फोन आला की मम्मी मी तिथे आतमध्ये राहणार नाही आणि बाहेर. आता हे गोष्ट माझ्या नवऱ्याला माहिती नाही आहे, मी घेतलं आणि यांना कळलं नाही पाहिजे ती गोष्ट, तर मला इतकं बोलतील ना. तर जे माझ्या ओळखीचे लोक आहेत ना, मला फोन करून सांगतात की तुमचं साहिल इकडे. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे दहा वाजले आहे आणि दहा वाजता हा मी ब्लॉग बनवते आहे. ॲक्च्युली मला बरेचसे कमेंट येत आहे की तुम्ही साहिलला का नाही भेटल्या, एवढं लांब जाऊन तुम्ही साहिलला भेटल्या नाही, असं काही कारण आहे, तुम्ही माहेरी पण नाही गेल्या. तर त्यावर पण मी तुम्हाला सांगणार आहे की असं काय कारण होतं की मी त्याला भेटले नाही साहिलला. आणि दुसरी गोष्ट, मी एक व्हिडिओ टाकला होता, तो जो आहे बघा ट्रेनमध्ये पप्पांसोबत भांडण झाले, तो व्हिडिओ मी टाकला होता ना, म्हणजे ट्रेनचा प्रवास. तर त्याच्यामध्ये ना मला इतक्या साऱ्या निगेटिव्ह कमेंट्स आलेल्या आहेत, तर मी नावासह तुमचे काही कमेंट्स वाचणार आहे. तर त्याचं मी उत्तर पण देणार आहे तुमच्या कमेंट्सचं. पहिले मी कमेंट वाचून तुमचं नाव पण सांगणार आहे की असं कोण आहे की मला अशा कमेंट्स करतं आहे. हे बघा, तर काही कमेंट्स अशा आहे ना की त्या म्हणजे मी वाचली ना तुम्हाला हसायला पण येणार आहे. तर दोनच कमेंट आहे आणि कोणतरी जेंट्स आहे, त्याचं नाव पण मी इथे घेणार आहे. ती कमेंट वाचली, मला थोडं हसायला आलं दुपारी बरं का, <laughs> तुम्हाला पण वाचून दाखवते. आणि थोडं जे निगेटिव्ह आहेत ना बोललेले ते पण सांगते मी तुम्हाला. तो मला काय म्हणतो, त्याचं नाव सांगते मी, राजेंद्र शिंपी. तर राजेंद्र शिंपी दादा असं म्हणताय, तुमचा नवरा बंगाली बाबू पायाळू आहे का? <laughs> पायाळू आहे का? फक्त त्याचे पायच दाखवतात म्हणून विचार म्हणून विचार. तर दादा तुमची ही कमेंट मी माझ्या मिस्टरांना पण दाखवली सकाळी, ते पण खूप हसले. म्हणलं अहो तुम्ही पायाळू आहे का हो? तर बाबा तुम्हाला म्हणतोय सॉरी, मला ना ती कमेंट बघून इतकं हसायला आलं ना, मी म्हटलं ही नक्की कमेंट तुम्हाला वाचून दाखवणार मी. तर तो पायाळू नाही आहे, आता तो पायाळू आहे का तो कसा आलाय ते मला त्याच्या आईला विचारावं लागेल. ठीक आहे, विचारून तुम्हाला नक्की त्याचं उत्तर देईन मी. आणि त्याचीच कमेंट आहे परत दुसरी, राजेंद्र शिंपी बंगाली बाबू कधी दा दाखवणार? तर वेळ येईन तेव्हा दाखवणारच आहे बंगाली बाबू, काळजी करू नका, दाखवल मी. ठीक आहे, नक्की दाखवल. तर दुसरी कमेंट आहे, एवढंच सविता गोसावी ताई आहेत, एवढं जवळ जाऊन साहिलला भेटणं नाही झाले का? ठीक आहे, तर त्या त्यांची अशी कमेंट आहे. आणि अजून एक कमेंट आहे, मीना मीना गोपाल, आईच्या घरी पण जायचं होतं अनिता, तू साहिलचा ॲक्सिडेंट झाला त्याला भेटून यायचं होतं, भाऊ भाऊजाईची भेट होऊन जाते, किती तर जवळ गेली होतीस तू, साहिलला वाईट नाही वाटणार का? तर याचं उत्तर पण मी देणार आहे, मी सगळं उत्तर तुम्हाला देणार आहे. अगोदर मी जे जे निगेटिव्ह मला जे जे कमेंट्स आहे ना मी ते तुम्हाला सांगते, थोडेसेच सांगणार आहे, जास्त नाही सांगणार कारण की खूप कमेंट्स आहे ना. हां, ही बघा, ही पण एक निगेटिव्ह कमेंट आहे. त्विशा भगत, तुम्ही का एकटेच ट्रेनने जाता का? एवढी लोक प्रवास करतात नेहमी ट्रेन, त्यांच्यासोबत पण मुले असतात, असं त्यांचं मला आहे. ट्रेनच्या प्रवासावर मला भरपूर साऱ्या कमेंट आहे. आणि अजून एक कमेंट आहे, तुझ्या हां अगं तू काय विमानात जन्मली का? त्यांचं नाव काय आहे, वर्षा वर्षा परते, त्यांचे कमेंट आहे, अगं तू काय विमानात जन्मली आहे का? मागचे दिवस कसे काय विसरू शकतेस? जरा माज कमी कर आणि लाडूला चांगली शिस्त लाव.
हम्म सारे बच्चे नीचे.
लाडूचे पप्पा आले होते, लाडू गेली त्यांच्या मागे पळत पळत, ते चालले. दुसरे अजून एक कमेंट सांगते तुम्हाला, सुशीला घाणे, सुशीला घाणे म्हणतात त्या ताई, वडिलांची विमान होते का? तर सुशीला ताई, पहिली गोष्ट तुम्ही माझ्या वडिलांचं आहे ना, वडिलांचं नाव घेऊ नका कमेंट करायला, ते मला नाही आवडणार. ठीक आहे, तुम्ही मला बोला पण माझ्या वडिलांना नका काही बोलू, ठीक आहे. माझे वडील जे होते ते राजा होते, बस एवढंच तुम्हाला सांगेल मी. त्याच्यामुळं तुमच्या तोंडात माझ्या वडिलांचं नाव शोभत नाही, ठीक आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की मी साहिलला का नाही भेटले आणि मी माहेरी का नाही गेले. तर काय आहे ना, माझ्या माहेरीचं बऱ्याच दिवस झाले तुम्हाला मी काही अपडेट दिलेली नाही आहे माझ्या माहेरची. माझ्या माहेरी ना ॲक्च्युली आता वन मंथ होईल, एक महिना, तर लाईट कट केलेली आहे. लाईट बिलाचा प्रॉब्लेम झाला आहे, जवळजवळ सतरा अठरा हजार लाईट बिल आहे, तर ते भरलं न गेल्यामुळं आमची लाईट कट केलेली आहे. आणि मग असं तिकडे वातावरण थोडंसं गरम वगैरे होतं, तर मी माझ्या मिस्टरांना कसं घेऊन जाणार, आणि थोडंसं असलं असतं लाईट बिल तर चला भरून टाकलं असतं, पण खूपच जास्ती आहे. तर माझ्या भावाला त्यांना सगळ्यांना मी बोलले की आपण सगळ्यांनी मिळून ते थोडं थोडं करून आपण ते बिल भरूया, कारण की त्यांचेही थोडेसे प्रॉब्लेम आहे. आणि भाऊ सध्या माझा आहे ठीकठाक आहे, आता दारू पितो पण कमी पितो आणि जातो कामाला वगैरे पण जातो. तर ठीक चालू आहे, पण ते कसं ना खूप थकलेलं लाईट बिल आहे आमचं आणि ते न भरल्यामुळं तिथे लाईट नाही आहे. तर मी मी माझ्या मिस्टरांना पोरीला घेऊन तिथं कसं जाणार? आणि छोट्या मोठ्या गोष्टी कसं आहे ना, माझ्या मिस्टरांना सांगता नाही येत माझ्या माहेरच्या. मग कसं होतं ना, नंतर ना काही वाद वगैरे झाले ना, मग तेच मला ते पलटवार माझ्यावरच होतात, तुझ्या माहेरी असं, तुझ्या माहेरी तसं. मग मीच थोडंसं टाळलं जाण्याचं. तुम्ही थोडं समजून घ्या, माहेरी का मी नाही गेले हेच सगळं कारण आहे. तिथं प परत असं सगळे प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येक गोष्ट माझ्या यांच्याकडनं घ्यायची. आणि कसं ना, आम्ही ते बिना लाईटचं राहू शकतात पण आम्ही नाही राहू शकत ना. माझी मुलगी राहू शकत नाही बिना लाईटचं, आम्हाला आम्ही नाही राहू शकत. जे आहे ते आहेच. आणि मी मी तरी राहील एक वेळेला, पण माझे मिस्टर तर नाही राहणार, त्यांना फॅन तर लागतोच लागतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही साहिलला का नाही भेटला, साहिलला इकडे का बोलून घेतलं नाही? तर कसं आहे ना, मी साहिलला फोन केला होता आणि थोडंसं मला आहे ना साहिलचा ना म्हणजे मला राग आलेला आहे साहिलचा, तुम्हाला खरं सांगते मी. कसं आहे ना, मी ना खूप पैसे खर्च केले. आता ना मी ना अशी वैतागले आहे मी त्यांना सांगून सांगून सांगून. तो आतमध्ये गेला तेव्हा मी खूप पैसे खर्च केले, तिथं राहिली गावाला, त्रास सहन केला, त्याला गा बाहेर काढलं. आणि त्याच्या मनाला माहिती आहे की त्याचा कोणताच मित्र नाही आला त्याला सोडवायला. आणि कोणी मला हेल्प पण नाही केली, कुठल्याही मित्राने मला मदत केली नाही, कुठल्याही त्याच्या एकाही मित्राने मला पैसे वगैरे दिले नाही की तुम्ही हे घ्या. तर व्हिडिओ थोडासा कट झाला होता कारण की पप्पा आले होते, तर कोणी हेल्प केली नाही. आणि दुसरी गोष्ट, आता साहिलचा ॲक्सिडेंट झाला होता, तर त्यांनी मला सांगितलं नाही आणि तो काय ना ऐकत नाही. त्याला एवढ्या वेळा सांगितलं आंघोळ करू नको, तो ऐकत नाही. तो म्हणजे माझा ऐकतच नाही साहिल काहीच. आणि कसं आहे ना, तुम्ही सगळे मला काय बोलता, त्यांनी कुठेतरी जॉब करायला पाहिजे. एका ताईचे मला कमेंट पण आहे की त्यांना मी रिप्लाय पण दिला आहे, ताई साहिलचा विषय खूप गंभीर आहे म्हणून. साहिलचं कसं आहे ना, तो माझं काहीच ऐकत नाही. आणि मी साहिलला बोललेली आहे, तू जर आता कुठं चुकला, तू जर परत जर काही कुठं नाही केले, परत जर तू असं असं होऊ नये, पण परत जर तू असं आतमध्ये वगैरे काही तू कुठं नाही करून जर गेला, मी तुला सोडवायला येऊ शकणार नाही. मी तुला स्पष्ट सांगते, मी येणार नाही. तुझे ते मित्र आहेत ना ज्यांनी तुझं आयुष्य बरबाद करताय, त्यांनाच सांगायचं. खूप असं मित्रांपायी ना माझ्या मुलाने ना माझ्या मुलाने आयुष्य त्याचं बरबाद करून घेतलेलं आहे. तर आहे ना, काही नाही करू शकत मी त्या गोष्टीला. आणि तुम्ही म्हणतात की त्याला तुम्ही तुमच्या संग ठेवा, माझ्या संग ठेवा. तर माझा कसं आहे ना, माझा माझे मिस्टर काय म्हणतात, तो आता इथे आला, हां, तो इथे येऊन काय बसणारच एका रूममध्ये, काही काम नाही करणार, फक्त मग मी स्वयंपाक करणार, जेवायला घालणार, पण असं किती दिवस चालणार ना.
त्याला काहीतरी काम करावंच लागेल ना. आणि इथे तो कामाचा वगैरे इथे विषय नाही आहे, कारण की बाहेरचं वातावरण जे त्या साईडला राहतात ना महाराष्ट्रामध्ये, आमच्या गावाला कसं थंड वातावरण असतं नेहमी, ते इकडं नाही सर्वाईव्ह करू शकत, मला माहिती आहे. तर त्याच्यामुळे मी त्याला माझ्या संघ पण इथं बोलवत पण नाही. मी त्याला म्हणलं आज सगळ्याच तुमच्या प्रश्नांची मला उत्तरं तुम्हाला भेटली असेलच. आणि कसं आहे ना, परत हा पण मला बोलणार सारखं सारखं, मी म्हणजे मला हा माझे मिस्टर मला बोलतात खूप की एवढे पैसे खर्च केले तुझ्या मुलावर, तो नाशिकला होता, नाशिकला गुरुजीप अकॅडमीला होता ना, तिथे पण खूप पैसे खर्च केले की तो काहीतरी बनन, पण तो नाही, त्याने मनावर घेतलं नाही साहिलने. आणि साहिल जे करतोय ना तो त्याच्या हाताने त्याचं आयुष्य बरबाद करतोय. मी कालही फोन आलता ना साहिलचा, तर मी त्याला काल पण बोलले की तू, म्हणजे त्याला खूप बडबड केली मी साहिलला. मला ना बरेच जे माझे ओळखीचे लोक आहेत ना, मला फोन करून सांगतात की तुमचं साहिल इकडे दिसला, तिकडं दिसला, असं तसं बरंच काही सांगतात. तर मी साहिलला बोलले पण की तू जे करतोय ना ते चुकीचं करतोय म्हटलं. आणि मी पुण्यात जरी राहायला आले ना, तुम्हाला मी हेही सांगते, मी तुम्ही मला म्हणतात की तू मुंबईला शिफ्ट घे, मुंबईला तू ये, तुझ्या मुलं जवळ राहतील. पण माझे मुलं जवळ रा राहिले तरी त्यांना कुठेतरी कामाला जावंच लागणार आहे. मी त्यांना असं घरात बसून नाही ठेवू शकत. आणि कसं आहे ना, मी मु लहानची मोठी केली, त्यांना शिक्षण पण दिलं, साहिल चांगला शिकला आहे, त्यांनी काहीतरी करावा, त्यांनी कुठेतरी जॉब करावा. नको मला पैसे देऊ तुझे, मला पैसे नाही लागत. असं नाही की तू मला महिन्याला खर्च दे किंवा महिन्याला मी तुला असं खाऊ घालल, पण बसून नाही खाऊ घालणार. तुला काम करावंच लागेल. आज तू आहे, उद्या तुझं लग्न होईल, तुझी बायको, तुझे पोरं, एवढं सगळे आम्ही बसून खाऊ घालणार आहे का? नाही ना. मग तुला हे चांगलं, हे वळण तुला कधी लागायचं? आणि मी त्याला म्हटलं साहिलला फोनवर की मामाच्या आता माझ्या बा माहेरी लाईट नाही, आज महिना होऊन गेला, माझ्या घरचे लोक असं अंधारामध्ये आहे. तर मी साहिलला म्हटलं की तू त्यांना मदत कर, तू जातो ना घरी जातो, चहा पितो, कधी कधी जेवण करतो तू घरामध्ये, माझ्या आई त्याला जेवण घालते. हां, माझा भाऊ काय कसं काय ना कामधंदा करतो थोडाफार, तर त्याच्यात आणतो, त्यांना खाऊ घालतो. तर थोडं माझ्या भावाला त्यांनी मदत करायला पाहिजे साहिलने, माझं असं म्हणणं आहे. ते आहे ते मी बोलते बाबा, मला असं नाही की खोटेपणा करायला मला नाही आवडत. मी साहिलला चांगल्याच गोष्ट सांगते, तू त्यांना तरी पैसे देत जा ना, तू काहीतरी काम कर, थोडं मामीला पैसे दे, तर मामी मामीला पण चांगलं वाटेल की चल बाई थोडा हातभर लागतो कोणाचा तरी घरामध्ये. आज एवढी लोकं खाणारी आहेत घरामध्ये, तर असं आपल्याला पण नाही पटत काही गोष्टी पोरांच्या माझ्या, पण तर काय करायचं. तरी मी नाही का आईचं औषधं वगैरे हे सगळं तर मी करत असते, त्यांना एक्स्ट्रा हेडेक माझ्या घरच्यांना मी देत नाही, थोडं थोडं आईला वरच्यावर मी करत असते माझ्या. आणि कसं आहे, त्यांनी शेवटी त्यांची फॅमिली, त्यांनी शेवटी त्यांचं त्यांचं त्यांनी बघायला पाहिजे. आणि आता विराजचं कसं झालं आहे ना, विराजचं पण तुम्हाला सांगते, विराज इकडनं गेला. विराजला एवढं समजून सांगितलं होतं की तू जिथे कॉलेज आहे ना तिथे आतमध्ये हॉस्टेल आहे, तू त्या हॉस्टेलला राहा म्हणून. तर इथून गेल्यानंतर विराज गेला होता तिथे ह त्या कॉलेजमध्ये जिथं तो टेन्थ पास केला ना तिथेच तिथेच अकरावी बारावी इंजिनिअरिंग सगळं तिथे आहे. तर त्याला मी म्हटलं होतं की तू तिथे आतमध्येच राहा, त्या गेटच्या आतमध्ये, तुला टेन्शन राहायचं नाही आणि मला पण टेन्शन राहायचं नाही. तर तिथे गेल्यावर विराजचा फोन आला की मम्मी मी तिथे आतमध्ये राहणार नाही, आणि ज्या हॉस्टेलला विराज होता ना तेच हॉस्टेल अकरावी बारावीचं आहे, तिथेच राहायचं, फक्त रूम वेगवेगळे आहे. तर ह्याने मला नाही म्हणून सांगितलं, मी राहणार नाही मम्मी तिथं. पण त्याने काय केलं, विराजने काय केलं, बाहेर, आता हे गोष्ट माझ्या नवऱ्याला माहिती नाही आहे, विराज मी त्यांना म्हटलं की नाही त्यांनी तिथं आतमध्येच रूम घेतली, त्याला जर सांगितलं ना फार चिडते ते माझ्यावर, आणि मग पैसे पण भरायचे नाही आणि मग टेन्शन होऊन जाईल. विराजने काय केलं, त्याच्या त्या कॉलेजच्या बाहेर बाहेर रू असे रूम आहे, म्हणजे तिथे रूम घेतले आहे. आता तू तिथं काय करतो काय नाही हे तर माहीत पडणार नाही ना. हॉस्टेलचे ना नियम असतात, त्या नियमात झोपायचं, सकाळी सातला नाश्ता, हे जेवण, हे सगळं त्या हॉस्टेलचे नियम होते. त्या नियमात राहायला विराज नको म्हटला. मला ते आता हे माझ्या मिस्टरांना माहिती नाही आहे, मी तुम्हाला खरं सांगते, त्यांना हेच माहिती आहे की विराजने तिथं हॉस्टेलमध्येच ॲडमिशन घेतलं, पण विराजनी बाहेर घेतलं आणि यांना कळलं नाही पाहिजे ते गोष्ट, तर मला इतकं बोलतील ना. तर माझी भाऊजाई गेली होती, विराज आणि ते दोघंजणं गेले होते. तिला मी फोन केला, तू तुझ्या स्वतःच्या हाताने एकदा चक्कर मार की ती रूम कशी आहे काय आहे. ती गेली होती बघायला, तर ती म्हणलं आहे ठीक आहे, पण कसं आहे ना तिथे दहा वाजता ते गेट बंद होतं, पण त्यांचं असं आहे की ते लोकं उठवणार नाही तुम्हाला, कॉलेजला जा, जेवायला जा, हे ते लोकं उठवणार नाही. पण त्या हॉस्टेलमध्ये कसं होतं की तुम्हाला सात वाजता उठायचं म्हणजे उठायचं, नियम होते. आणि माझं म मी त्याला एवढं समजवलं होतं तू नियमात राहा, पण त्यांनी काय माझं ऐकलं नाही. मग ते बाहेर तो ऐकतच नाही, तर मी किती जीव तोडून त्याला सांगणार का, मी किती बोलणार इथून फोनवर, सांगा ना तुम्ही. आणि असे नाही की त्यांच्यावर हात उचलू शकत नाही, ते लहानपण आहे ना, किती बोलणार. मग म्हटलं जाऊ दे बाबा, मी एवढं काही प्रेशर नाही घेऊ शकत माझ्या. मी म्हटलं घे तुला काय करायचं ते कर. पण मी त्याला म्हटलं मी कॉलेजमध्ये सरांना रोज इन्क्वायरी करणार तू गेला का नाही. एक दिवस जरी तू कॉलेज बुडवलं तर मग माझे इतके वाईट नाही, मी तुझे पैसे भरणार नाही, तुला मी शिकवणार पण नाही, मग तुला कुठं राहायचं तू राहा, कुठेही राहा, कुठेही काम कर आणि कसाही राहा. मी बोलले विराजला, अरे तुम्ही म्हणजे मला तुम्ही असं वाईट कमेंट करू नका, मी माझ्या मला नाही वाटत की मी काही चुकीचं करते.
त्याने नियमात राहायला पाहिजे होतं, हे तुम्हाला तरी प तुम्हाला पण मान्यच असेल ना की त्याने हो त्याने नियमात राहायला पाहिजे होतं. कोणीही असंच म्हणेन, अरे तू अकरावी बारावी, तुम्ही सगळ्यांनी मला बोलले पण आहे विराजला की विराज अकरावी बारावी तू हॉस्टेलमध्ये काढ, तरी पण त्यांनी ते बाहेर ॲडमिशन घेतले. आता बाहेर कसं राहणार, काय राहणार, कुठली मुलं आहे, ते नियमात झोपणं, नियमात राहणं कसं, ते आता काय मला फार टेन्शन आहे त्या गोष्टीचं. काय होईल तो बघूया आता. आणि हेच कारण होतं मी माहेरी गेले नाही. माहेरी थोडासा प्रॉब्लेम आहे सध्या. आता बघूया थोडं थोडं आम्ही बहिणी बहिणी मिळून थोडंसं मदत करू आणि करू लाईट बिलाचं काहीतरी. कसं आहे ना, माझे वडील होते ना, तुम्हाला खरं सांगते, माझ्या वडिलांच्या काळात कधीच आमच्या घराची लाईट कट नाही केलेली. माझे वडील कधीच कट होऊन देत नव्हते लाईट. इतकं टेन्शन घ्यायचे माझे वडील. घरात गॅस टाकी संपली की माझे वडील आणायचे, सगळं माझे वडील करायचे. आज माझे वडील जाऊन चार पाच महिने झाले नाही, माझ्या घरचे लोक एक महिन्याला अंधारात आहे माझ्या घरचे लोक. बघा, म्हणजे घरातले माझे वडील मुख्य माणूस गेला तर कसे हाल झाले. आणि असं पहिल्यांदा झालं आमच्या घरामध्ये की बिना लाईटीचे एवढे दिवस ते राहिले. आमच्या शेजारचे जे आहेत ना ओळखीचे, ते थोडंसं पाणी भरण्यापुरतं लाईट वगैरे देतात. मग त्याच्यात ते पटकन पाणी वगैरे भरून घेतात मग घरातले. मग पाणी आलं का मग कसं आहे ना, बाहेर पाऊस चालू आहे ना, त्याच्यामुळं थोडंसं वातावरण खूप जास्त गरम नाही होते, मग राहू शकतात असं. पण शेवटी अंधारातच ना. ठीक आहे, आता किती काय सांगणार तुम्हाला, काय काय सांगणार ना. हा, तुम्ही मला सगळे म्हटले की तू गेली नाही गेली नाही, पण माझं मला माहिती आहे ना काही प्रॉब्लेम आहे काय नाही. मी गेले माझ्या बहिणीकडे राहिले आणि माझ्या दुसऱ्या बहिणीकडं तुम्ही म्हटले की तू तुझी अजून एक बहीण आहे, तू तिच्याकडं पण नाही गेले, तर मला ती मला जायची इच्छा नाही आली कुठंच. मला असं वाटलं की मी गेले सुखासुखाने, माझा नवरा मला घेऊन गेला आहे, सुखासुखाने मी तिथं राहू आणि सुखासुखी मी परत इकडे येऊ. काही कटकट नको आणि काही ते काहीच नको मला. आणि ठीक आहे, असं हे सगळं म्हटलं तुम्हाला सांगावा. तुमच्या एवढ्या सगळ्या अशा भरपूर साऱ्या मला निगेटिव्ह कमेंट आहे ते तू. आणि मी हां, मला तुम्हाला हे सांगायचं राहिलं. अच्छा, मी का बरं ट्रेनचा प्रवास मला त्रास झाला. ॲक्च्युली लाडू ना काही जेवत नाही, म्हणजे तिला खाण्याचं थोडंसं प्रॉब्लेम आहे. आता तिला ती सवय तशी लागलेली आहे, थोडंसं चपाती मिक्सरमध्ये वाटून खायची, डाळ चपाती थोडंसं पातळ. आता ते मी तशी सवय लागली, मी काय करणार तिला, आता ती नाही खात आहो. मग तिला ते पिझ्झा मागवणं, मग ते बसणं, म्हणजे कसं बसावं लागतं दोन अडी, माझ्या कमरेचा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे मला ट्रेनचा जास्त त्रास होतो आहे. बाकी दुसरा काय प्रॉब्लेम नाही आहे. एवढा वेळ बसायचं ते. आणि आता प येताना बॅगा सगळ्या माझ्या एवढे मिस्टरांनी हॅ बघितल्या, लक्ष दिलं. आणि पण लाडूला कसं ना, मला उचलून घेऊन जेव्हा मी आले ना, मला खूप त्रास झाला. रात्रभर मला ट्रेनमध्ये दुखत होतं माझं. तर हे सगळे ना खूप धावपळ होती ट्रेनचं ना, धावपळीचं आहे म्हणजे खूप जास्त. आणि मला ना असं म्हटले की तुझ्या काय वडिलांचं विमान होतं का? तर कसं आहे ना, मी एवढं लांब माझ्या आयुष्यात तुम्हाला सांगते मी, हे म्हणजे असं लहानपणापासून आहे ना, माझं गाव आणि एक माझ्या मावशीचं घर नाशिक, नाशिकला मावशी राहते माझी, नाशिक आणि पुणे एवढाच प्रवास केलेला आहे हो आम्ही. आम्ही कधी ट्रेनमध्ये गेलोच नाही, आम्ही कधी विमानात बसलोच नाही. आम्हाला काही तस तसली म्हणजे नाही का हेच नाही. बस चालते ना, ना संगमनेर पुणे बस, पुण्याहून संगमनेरला बसने. पहिलं लग्न झालं होतं माझं पहिले मिस्टर, तर ब बसनीच प्रवास करायचे. ट्रेनचं मला कधी गरज नाही पडली, विमानाची मला कधी गरज नाही पडली. नाशिक आमच्या गावावरून दोन तासाचा रस्ता आहे, पुणे संगमनेर चार तासाचा रस्ता आहे. तर तसं कधी गरज नाही पडली. पण इकडनं जायचं म्हणल्यावर बस तर नाही ना. हां, दोन आठ दोन तीन दिवसाचा प्रवास आहे. आणि हे ट्रेन बिन मला ना मला नाही म्हणजे असं कधी गेले नाही ना लहानपणापासून, त्याच्यामुळे मला काही त्याची ट्रेनची आयडिया नाही आहे. आणि विमानाचं कसं झालं ना, माझ्या मिस्टरांनी मला प्रत्येक वेळेस मी जेव्हा पण गेले आहे ना, विमानानेच गेलेले आहे. आणि आता विमानाने मी नाही गेले, म्हणजे आम्ही नाही गेलो, कारण की ते थोडंसं विमानाचं ॲक्सिडेंट वगैरे झालं ना, ते भीती वाटते थोडंसं आता विमानाने जायला वगैरे, त्याच्यामुळं आम्ही ट्रेनने गेलो. माझ्या मिस्टरांना नाही भीती वाटत, पण मला भीती वाटते आहे. ते मला म्हणत होते आपण येताना विमानाने रिटर्न येऊ, पण म्हणलं नको नको, मला विमानात नाही बसायचं, <laughs> मला ट्रेनने जायचं आहे, मला भीती वाटते म्हणलं आता विमानाची, मी नाही बसणार म्हणलं विमानात. थोडा त्रास झाला ना मला तरी चालेल, पण ते रेल्वेने जाऊ आपण. त्याच्यामुळे आम्ही येताना पण रेल्वेने आलो. आणि ठीक आहे, अजून माझं आता एवढं चार पाच महिने आहे मी इकडे कोलकातामध्ये, नंतर माझी शिफ्टिंग होणार आहे. तर कुठे शिफ्टिंग केली आहे आम्ही काय ते सगळं तुम्हाला मी सांगेलच, ठीक आहे. आणि चला म्हटलं सगळं तुमच्यासोबत आता मी शेअर केलं आहे सगळ्या गोष्टी. की माहेरी का नाही गेले, साहिलला का नाही बोलवलं. साहिलवर थोडासा राग आहे ना मला, म्हणून मी साहिलला बोलवलं नाही. त्यालाही माहिती आहे की मम्मी रागात आहे, आणि आता विराजलाही माहीत आहे की मी रागात आहे. ठीक आहे, असो, पोरं ऐकत नाही, त्याला काय करू शकत नाही मी. ते एकदम हे होऊन गेलं, नाहीच ऐकत माझं. त्यांचे जेव्हा पायावर दगड नाही पडत ना तेव्हा ते सुधारणार नाही आता पोरं माझी. एकदा तर पडलंच साहिलच्या पायावर, पण साहिल नाही सुधारला, साहिल ऐकत नाही माझं काही. साहिलनी एक कुठेतरी चांगल्या ठिकाणी काम करावा, सगळे मित्र मित्र सोडून द्यावा त्याने. मित्रांच्या नादाने त्याचं काही ना काही होणार. तो माझा ऐकत नाही आहे. आणि जो मुलगा आईचा ऐकत नाही ना, त्याचं ते फार चुकीचं असतं. पण आता काय बोलायचं, जाऊ दे. ठीक आहे, चला मग जाते मी.